हॅलो, तर मागचे काही दिवस आम्ही बाहेर असल्याच्यामुळे तिथे जे शूट केलेले व्हिडिओज होते ते एडिट करायला मला वेळ मिळाला नाही आहे. तर त्यामुळे मी आता हे असे जे काही व्हिडिओ एडिट करते ते पुढे पुढे कंटिन्यू करते. तर इथे आम्ही गावावरून जे रातांबे आणले होते ते आणल्याच्या नंतर मग ते फोडले आणि त्याच्या बिया वेगळ्या केल्या आणि त्याची जी ही सालं असतात ना ती वेगळी केली आणि ती इथे आम्ही उन्हात सुकवत होतो. आणि ह्या हे करण्यासाठी आम्हाला दुपार वगैरे होऊन गेली होती, एक दीड वाजलेला. मग जेवणात काय जास्त नाटकं करणार म्हणून वेळ पण तितका नव्हता, म्हणून मग वरण भातच केला, जेवलो. आणि इथे बघू शकता अथांगची आणि समर्थाची मस्ती चालूच होती, कारण अथांग त्याला बरेच म्हणजे दोन तीन दिवसानंतर भेटत होता, त्यामुळे ते खूप मस्ती करत होते. दुपारी सगळ्यांनी थोडा आराम केला, पण मी काय आराम केला नाही. तेवढ्या वेळात माझे दोन ब्लाऊज शिवून झाली, कारण का हे काम माझं पेंडिंग होतं. नंतर मग आराम केल्याच्या नंतर मग मस्तपैकी असा चहा बनवला, चहासुद्धा घेऊन झाला. इथे कोकमं बाहेर सुकायला घातलेली होती, पण अचानक मळब आलं होतं, पाऊस येईल असं वाटत होता. ऊन काय व्यवस्थित मिळालं नाही, त्याच्यामुळे ती व्यवस्थित सुकली नाहीत त्या दिवशी, पण ठीक आहे चला. तर इथे आहे ना माझ्या नवऱ्याने मस्त असा आमरस बनवून ठेवला नव्हता, तो आम्ही रात्री खाणार होतो. आणि जे मी आंबे आणले होते त्याचं मला लोणचं घालायचं होतं, तर दुपारपासून मी हे आंबे पाण्यात भिजायला ठेवलेले आणि नंतर संध्याकाळी स्वच्छ असे धुवून पुसून कोरडे करून घेतले. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये जी कोय असते, बाट असते, ती वेगळी करून बाकीचे जे आंब्याचा गर असतो त्याच्या मी अशा फोडी करून घेतलेल्या मीडियम साईजमध्ये. आणि त्याला मग रात्री रात्रीचा हा शूट आहे, तर त्याला हळद आणि मीठ असं व्यवस्थित लावून घेतलं आणि सगळं एकत्र करून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत मला हे असंच ठेवायचं होतं. तर त्यासाठी मी एका पातेल्यावर एक चाळण ठेवली आणि त्यामध्ये या आंब्याच्या ज्या सगळ्या फोडी होत्या ना ते त्यामध्ये ओतून घेतलं आणि त्याच्यावरती व्यवस्थित झाकण ठेवलं आणि रात्रभर हे मी तसंच ठेवलं, यासाठी की त्यातलं सगळं पाणी जे आहे ते निथळून जाईल. तर रात्रीच्या जेवणात आमच्याकडे होता जो की दुपारी बनवलेला होता तो आमरस होता. शेजाऱ्यांकडून फणसाची भाजीसुद्धा आलेली होती, आमटी होती आणि भात होता. भाकरी वगैरे काही केलेलं नव्हतं, कारण की तेवढा वेळ आणि स्टॅमिनासुद्धा नव्हता. रात्री जेवण झालं. आणि हॅलो, गुड मॉर्निंग. तर कालचा व्लॉग थेट आज चालू करते दुसऱ्या दिवशी. आज आहे संकष्टी, तर पूजा वगैरे व्यवस्थित झालेली आहे. आणि आता मी लोणचं बनवायला घेते, जे की काल कैऱ्या कापून ठेवल्या होत्या, तर त्या तुम्हाला दाखवते. तर इथे आम्ही कैऱ्या हळद आणि मीठ लावून कापून ठेवलेल्या रात्रभर आणि त्याचं पाणी बघू शकता, इथे एवढं पाणी सुटलं आहे त्याला. लोणच्यासाठीची बरणी इथे स्वच्छ धुवून आणि पुसून कोरडी करून ठेवलेली आहे. आणि इथे तेल गरम करायला ठेवलं. हे बघा, जेमिनीचं सनफ्लावरचं ऑइल मी घेते लोणच्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये आता मी मोहरी आणि हिंगाची फोडणी देणार आणि थोडंसं थंड झालं की मग हे जे लोणचं हे आहे हे एका परातीमध्ये काढून घेईन आणि हे ह्याला पूर्ण असं मिक्स करून व्यवस्थित लावून घेईन आणि नंतर मग ह्या बरणीत मी भरून ठेवणार आहे ते. तर पुढे दाखवते. इथे तेल मस्त तापलं आहे, आता त्यामध्ये मोहरी टाकते, गॅस बंद करते.
तोपर्यंत मोहरी व्यवस्थित तडतडणार आणि नंतर यामध्ये टाकते हिंग. मोहरी थोडीफार थंड होईल तोपर्यंत मी इथे आज उपवास आहे तर खिचडी बनवली आहे आणि चला ती आता तोपर्यंत खाऊन घेते, कारण भूकसुद्धा खूप लागली, सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं आहे. आज सकाळपासूनच पावसाचं खूप मळब आहे आणि ही काल जी कोकमं केलेली आहेत ती आता अशीच झाकून ठेवली आहेत, बहुतेक खराब होणार असं वाटतंय, कारण पावसाचं लक्षण दिसायला लागलं आहे. आणि इथे या बिया ज्या आहेत त्यासुद्धा इथे ठेवल्यात. तर बघूया आता कसे काय सुकतात ते. तर इथे मी ह्या सगळ्या आंब्याच्या फोडी परातीत काढून घेतल्यात आणि ह्यात आता हा लोणच्याचा जो मसाला आणला आहे तो ह्यामध्ये ॲड करते आणि ह्याला सगळं लावून घेते. हे ॲक्च्युली दोन पॅकेट आणलेत पण एकच हे ह्याला पुरेल असं वाटतंय, कारण की अर्ध्या कैऱ्याचा होता ना त्या खूप अशा पिकलेल्या वाटत होत्या, मग त्या घेण्यात काय पॉईंट नव्हता म्हणून मग त्या टाकून दिल्या. थोडासा मसाला वापरते दुसऱ्या पॅकेटातला. आणि ही जी फोडणी तयार केली आहे ना ती बऱ्यापैकी थंड झाली आहे बघा. आता ही ह्यात ओतून घेते अशी आणि सगळ्याच्या फोडींना लावून घेणार. अरे का ओरडतोयस? आतांची बाहेर मस्ती चालू आहे. आता कशाला ओरडत असतोस? आ किती आवाज तुझा? बरणीच्या तळाशी इथे मीठ टाकून घेतलंय. आता हे सगळे जे आहे ना ते ह्याच्यामध्ये मी भरून ठेवते अलगद आणि नंतर जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते मी गरम करेन आणि नंतर थंड व्यवस्थित ते थंड करून घेईन आणि नंतर मग ह्याच्यावरती होते. हा इथं आहे आमचा उघडा पिट्या. हॅलो का पिट्या?
हॅलो.
हॅलो, तू उघडा का
तुम्हाला कपडे घालत नाही ना
म्हणून ना. बाहेर आता जरासं ऊन पडलंय तर आम्ही दोघांनी जाऊन कोकम सुकायला टाकले आणि आत्ता कपडे धुवायचे साबणात घालून ठेवलेले आहेत. आणि परवा आम्ही फिरून आले तर त्याचा जे कपडे वापरलेले नाही आहेत ते कपाटात सुद्धा घालायचे, ती बॅग तशीच आहे तर ती आज उपसून टाकूयात. आणि थोडं थोडं जेवढं जेवढं काही काम असेल ना ते आज आटपून घेऊया. आज मशीनचा कामाकडे जास्त बघणार नाही. सकाळी दोन ड्रेस होते अल्टरचे ते करून दिलेले आहेत. थांब बाबा, चलो. आज अथांगचा एकटाच आहे जेवायला, अथांग आमचा उपवास आहे. दुपारी अथांगसाठी दाल खिचडी करूया, चालेल ना?
हा.
चल.
तर दुपारी आम्ही दोघांनी पण मस्त आराम केला. आता मी ते ऑलरेडी येऊन बसला ओट्यावरती, कारण आम्हाला आता चहा बनवायचा आहे. म्हणजे आता झोपला होता दुपारी, मी काय झोपले नव्हते. म्हटलं दोन दिवसाचे ब्लॉग जे एडिट करायचे होते तर ते करून टाकले.
आई,
ओ काय तिथं बसायला नाही तुला जमत आहे.
हे काय?
इथे ही चवळी घातली आहे पाण्यात रात्रीच्या भाजीसाठी. इथे आहे लोणचं भरून ठेवले बरणीत आणि तिकडे तेलसुद्धा सकाळी गरम करून ठेवलेलं आहे. ते आता व्यवस्थित थंड झालं आहे, तर नंतर हे ओतून घेईन ह्याच्यात. काय झालं बोल,
मी नाही अशी खाणार.
मग कशी पाहिजे चहा तुला?
तर अं, काली कालीच्या.
<laughs> कालीचा पाहिजे. मग दुधूची असते तेव्हा तुला कालीचा लागते आणि काली असते तेव्हा दुधूची लागते होय?
नाही, मला पाहिजे.
कशी पाहिजे? आताचा वेळ पिऊ दे, सकाळी परत देते कालीचा.
नाही. नाही.
चलो बाय कर, बाय कर बाबा, बाय कर. नैवेद्याचं जेवण माझं जवळजवळ होत आलं आहे. इथे आहे हे बघा, कुकर लावला आहे चवळीच्या भाजीचा. इथे शेवयांची खीर केलेली आहे. हा वरण भाताचा कुकर लावला आहे, वरणाला फोडणी द्यायची, अजून भाकऱ्या करायच्यात आणि हे पापड काढून ठेवले तर ते सुद्धा फ्राय करायचे आहेत. ते झाले की मग नंतर आज चंद्रोदय साडेदहाचा आहे, तर बघूयात. ते तेवढ्यापर्यंत व्लॉग काय करणार नाही, तर आजचा व्लॉग एवढाच करते. तर चलो बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.